या अशा फॉर्च्युनर आणि गाड्या आणि बिड्या या असल्या नको त्या फॉर्च्युनर संस्कृतीमध्ये अडकली ही सगळी आजची तरुण पोरं आणि संपवलं आयुष्य दुसऱ्यांचं. काय परिस्थिती आज? हे पुणे शहराच्या आसपास जे सगळं जी गावं झाले त्याच भागातला ना मुळशी पॅटर्न, गुंठा मंत्री सगळे तयार झाले तिथनं. फुकायचा गुंठा, करायचा गोप, घालायचा गळ्यात, जमिनी बाप जाद्यांच्या विकायच्या ह्यांनी. आता काय परिस्थिती आहे माहिती आहे? ज्या जमिनी विकल्या त्या जमिनीवर ज्या बिल्डरनी बिल्डिंग बांधल्या त्याच बिल्डिंगचा वॉचमन म्हणून बसतात तिथं तंबाखू चोळत, आणि परत बोंबलत म्हणायचं आमचीच जमीन रे बाबा ही. अरे उपयोग काय आता बोलून? सगळ्या गुंठा फुंकलात ना. काय अवस्था आहे बघा. पुणे शहराच्या अवतीभोवती या गुंठा मंत्र्यांची संख्या वाढत गेली आणि त्यातूनच ही फॉर्च्युनर संस्कृती जन्माला आली. वडिलोपार्जित जमिनीचा गुंठा फुकून फुकून गळ्यात सोन्याचा भला मोठा गोप घालत मिरवणारी ही पिढी शेवटी राजकारणात घुसली. नुसती घुसली नाही, मग लागले फ्लेक्स आणि बॅनर्स, भाई, दादा, भाऊ, तात्या, अण्णा, आणि यांच्या बुडाखाली फॉर्च्युनर, गळ्यात सोन्याचा गोप, दाही बोटात सोन्याच्या अंगठ्या, कानाला आयफोन, डोळ्यावर रेबनचा गॉगल, अंगात कडक पांढऱ्या रंगाचा सलवार कुर्ता आणि पायात कोल्हापुरी. बघता बघता मग याच सगळ्या अवतीभोवती गावात आजूबाजूला पुणे शहराच्या टिळा नावाचा कार्यक्रमाचा एक जोम वाढलं स्तोम मध्ये, माहितीये ना टिळा? अरे काय बाबा त्या टिळ्याचं स्तोम. आजूबाजूला मंगल कार्यालयाच्या पासून जाताना लग्न आहे का टिळा आहे हेच कळत नाही अशी परिस्थिती. बघा, या टिळ्याच्या कार्यक्रमात हसडल्या जाणाऱ्या सीताफळ रबडीच्या किमतीत एखाद्याचं लग्न होईल एवढ्या रबड्याच्या रबड्या तिथं वाहत होत्या, पातेल आणि पातेल. ही रबडी संस्कृती आली ना या फॉर्च्युनर संस्कृती सोबत गुंठा मंत्र्यांनी आणली. बघा प्रत्येकाच्या काय डिमांड्स याच्यात. पुढे काय, तू किती खर्च केले? 5, मी 10 करणार. अरे दादा त्यानं 50 खर्च, 50 सोड, आपण कोटीत खर्च करणार, होल वावरी जावर. मग काय, घे जमीन फुक, घे जमीन फुक. मग 4-4 टाळकी फॉर्च्युनर मध्ये बसवायची, फुक गुंठा उडव धुरळा आणि बोंबलं धिंडायचं. आणि अशा वेळी गरज लागते ना ती राजकीय वरदहस्ताची. मग एखाद्या पक्षात प्रवेश करायचा, आणि छटछट पद घ्यायचं आणि गावभर हिंडत बसायचं. गाडीतून उतरता क्षणी आजूबाजूला बाउन्सर आहेतच. बघतोय झाली एक काय माजलंय ते स्तोम, ए सरक बाजूला, दादा आला, भाई आला, हा युवा नेता आला, दिलदार मनाचा दिलदार नेता, आपल्या हक्काचा माणूस, आपला माणूस, काय स्लोगन. आणि मग असे युवा नेते या पक्षांना हेच पाहिजेत. तरुण पोरं पद दिली की करतात काम. मग मोठमोठ्या लग्न समारंभांना 50-50 टाळकी घेऊन जायचं, हारतुरे स्वीकारायचे आणि अमुक तमुक युवा नेता आलाय त्याचं स्वागत असं नाव पुकारताच तुम्ही आम्ही टाळ्या हाणायच्या. दुसरं काय आहे? दिवसाला 5-6 लग्न, लय दमलो बाबा. मग असं म्हणत परत तीच टाळकी फॉर्च्युनर मध्ये बसवायची, कुठलं तरी हॉटेल धाबा गाठायचा आणि तिथं जाऊन मटणाच्या पांढऱ्या तांबड्या रश्श्यावर ताव हाणायचा. झाला दिवस संपला की दुसऱ्या दिवशी परत उद्योग सुरूच. याच टग्यांच्या टोळ्या जेव्हा यांच्याकडच्या जमिनी फुकून फुकून संपल्या ना, मग यांनी सासरच्या पैशावर उड्या मारायला सुरुवात केल्या आणि मग पैसे मिळाले नाहीत की लेकीबाळींचे बायका सुनांचे जीव घ्यायला सुरुवात झाली. बघा ही फॉर्च्युनर संस्कृती किती नडली. आता या अशा सगळ्या उद्योगांमध्ये जर आपण विचार केला तर अशा या फालतू फॉर्च्युनर संस्कृतीत अडकलेल्यांनी कधीतरी बाहेर यायला पाहिजे ना. आता सगळ्या तरुणांना माझी हात जोडून विनंती आहे, गाड्या बिड्यान फॉर्च्युनर फिर्च्युनर काय काय फॉर्च्युनर म्हणजे काय? फॉर्च्यून म्हणजे नशीब, आणि फॉर्च्युनर म्हणजे भाग्यवान. अरे हा भाग्यवान होता हा शशांक, ज्याला त्याचीच प्रियसी पत्नी म्हणून मिळाली, तिच्याशीच लग्न लागलं, वरती परत फॉर्च्युनर पण मिळाली. काय झालं त्याचं? फॉर्च्युनर कुठं? पोलीस ठाण्यात. हा कुठं? पोलीस कोठडीत. आणि बायको कुठं? पोरग कुठं? काय मिळालं हो ह्याच्यातनं? खरं तर तुम्हाला सांगू का, कुणाच्याही वाट्याला म्हणजे आयुष्यात कुठल्याही मुलीच्या वाट्याला ना असा शशांक नावाचा दिवटा फॉर्च्युनर कधी येऊ नये. कुणाच्याही वाट्याला, कुठल्याही मुलीच्या नशिबाला असा दिवटा शशांक नावाचा फॉर्च्युनर येऊ नये एवढीच अपेक्षा आहे. कारण नशिबात असा नशीबवान येणं म्हणजे कम नशिबी ठरणं, जसं त्या वैष्णवीच्या नशिबाला आलं, याच्या पलीकडे काही नाही. म्हणून गाड्यान घोड्यान बघून कोणाच्या नादाला लागू नका. आज आहे तर उद्या नाही. जीव गेला त्या वैष्णवीचा, कुटुंब सगळं दुःखात पडलं, कसपटेंचं पोरग उघड्यावर पडलं त्या वैष्णवीचं, ज्याचं नाव आहे जनकराज. आणि ही सगळी बोंबलत बसली हगवणे कुटुंब आता कुठं? कोठडीत.
काय मिळालं ह्याच्यातनं, या फॉर्च्युनर संस्कृतीतनं? झिरो, हाती काही नाही लागलं. म्हणून भविष्यात एवढाच विचार करा, हे असले नीच ज्यांना आयतं सगळं मिळत गेलं बापाच्या जीवावर, पण स्वतःची कमाई करून आपल्याला आपलं कुटुंब मोठं करायचं सोडून बायकोच्या माहेरच्या सगळ्या घरादाराला फुकून तिथनं सगळं आपलं घर भरायची ही जी संस्कृती आहे ना, याला संस्कृती नाही, याला विकृती म्हणायची आणि याला वाईट प्रवृत्ती म्हणायची. आणि या असले नालायक तुडवलेच पाहिजेत. म्हणून मी म्हटलंय या हगवणेला तुडवा, याचा काय उपयोग नाही. जो वहिनीला इतक्या अर्वाच्य भाषेत बोलू शकतो, ज्याने कधी वहिनीला वहिनी म्हणून कधी हाक सुद्धा मारली नाही. म्हणून माझी सगळी नेते मंडळींना विनंती आहे, या सगळ्या अशा ज्या फॉर्च्युनर संस्कृतीत अडकलेली जी कोण आहेत ना, हे सगळे युवा शोधा, त्यांना योग्य मार्गावर आणा, त्यांना फॉर्च्युनर मधून खाली उतरवा. नशीबवान आहेस पण फॉर्च्युनर मध्ये बसून नशीबवान होत नसतो, त्यासाठी नशीब घडवायचं असतं ते स्वकर्तृत्वानं, स्वतःच्या कर्तृत्वावर. नाहीतर हे शशांक नावाचे दिवटे आहेत ना, तसे जन्माला येतात. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.